जय महाराष्ट्र. मित्र हो, जवळपास आता सगळ्याच जिल्ह्याची अंतिम पैसेवारी जाहीर हो झालेली आहे आणि जवळपास सगळ्याच जिल्ह्यामध्ये अंतिम पैसेवारी पन्नास पैशापेक्षाही कमी आहे. त्यामुळं पीक विमा वाटपाचा मार्ग कुठेतरी मोकळा होईल आणि येणाऱ्या आठ ते दहा दिवसात किंवा पंधरा जानेवारीच्या नंतरच तुम्हाला पूर्ण चित्र क्लिअर राहील की पीक विमा लागू झालेला आहे आणि तो कधीपर्यंत तुमच्या खात्यात पडू शकतो. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी काही अंतिम पैसेवारी जाहीर झालेली आहे, तालुका निहाय बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यामध्ये अंतिम पैसेवारी काय आहे ते आपण पाहून घेऊ. बुलढाणा जिल्ह्यामध्ये जी गावाची संख्या आणि अंतिम पैसेवारी जी आहे ती याप्रमाणे आहे. बुलढाण्यामध्ये अठ्ठ्याण्णव गावं आहेत, त्यापैकी पूर्ण अठ्ठ्याण्णव गावाची पैसेवारी ही पन्नास पैशापेक्षा कमी आहे, अठ्ठेचाळीस पैसे आहे. चिखलीमध्ये एकशे चौवेचाळीस गावं आहेत आणि पैसेवारी एकोणपन्नास आहे. देऊळगाव राजामध्ये चौसष्ट गावं आणि अठ्ठेचाळीस पैसे पैसेवारी आहे. मेहकरमध्ये एकशे एकसष्ट गावं येतात आणि सरासरी त्याची पैसेवारी ही सेहेचाळीस आहे. लोणारमध्ये एक्क्याण्णव गावं आहेत आणि सरासरी पैसेवारी पंचेचाळीस आहे. सिंदखेड राजामध्ये एकशे चौदा गावं आहेत आणि पैसेवारी पंचेचाळीस आहे. मलकापूरमध्ये त्र्याहत्तर गावं आहेत आणि पैसेवारी सेहेचाळीस आहे. मा मोताळामध्ये एकशे वीस गावं आहेत आणि सरासरी पैसेवारी सत्तेचाळीस आहे. न नांदुरामध्ये एकशे बारा गावं आहेत आणि सेहेचाळीस पैसेवारी आहे. खामगावमध्ये एकशे शेहेचाळीस गावं आहेत आणि पैसेवारी ही अठ्ठेचाळीस पैसे आहे. शेगावमध्ये त्र्याहत्तर गावं आहेत आणि पैसेवारी एकोणपन्नास आहे. त्याच्याच पाठोपाठ जळगाव जांभी ज्याच्यामध्ये एकशे एकोणीस गावं आहेत आणि पैसेवारी एकोणपन्नास आहे. त्यासोबत संग्रामपूर एकशे पाच गावं आहेत आणि अठ्ठेचाळीस पैसे पैसेवारी आहे. तर एकूण आपण जर पाहिलं तर चौदाशे वीस म्हणजे जवळपास दीड हजार गावं आहेत आणि सगळ्याच गावाची पैसेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे आणि सरासरी जर पाहिलं तर सत्तेचाळीस आहे. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सरासरी ही सत्तेचाळीस पैशाची आहे. तर सबंध बुलढाणा जिल्हा हा पीक विम्यासाठी पात्र ठरत आहे. आता त्यासोबतच वाशिम जिल्ह्यामध्ये आपण तालुका निहाय जर पाहिलं, दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामाची संपूर्ण वाशिम जिल्ह्यासाठी सरासरी अंतिम पैसेवारी सत्तेचाळीस पैसे आहे. आता विशेष तालुक्याचे आकडे खालीलप्रमाणे आहेत. वाशिम तालुक्यामध्ये सत्तेचाळीस पैसे आहेत एकशे एकतीस गावामध्ये. मालेगाव तालुक्यामध्ये एकशे बावीस गावं आहेत तर अठ्ठेचाळीस पैसे ही पैसेवारी आलेली आहे. रिसोड तालुक्यामध्ये शंभर गावं आहेत, सत्तेचाळीस पैसे आणेवारी आहे. मंगरुळपीर तालुक्यामध्ये एकशे सदतीस गावं आहेत आणि पंचेचाळीस पैसे आणेवारी आहे. तर अशा प्रकारे वाशिम जिल्ह्यामध्ये ही जवळपास सत्तेचाळीस पैसे ही आणेवारी आलेली आहे. त्यामुळं त्याही जिल्ह्याचा मार्ग हा पीक विम्यासाठी मोकळा झालेला आहे. तर आपण मित्र यापूर्वीही छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सांगली या सगळ्या जिल्ह्याची पैसेवारी आपण पाहिलेली आहे आणि सरासरी पैसेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. त्यामुळे या सगळ्या जिल्ह्यांना आता विमा लागू होणार आहे, त्या आपल्या मंडळांना लागू होणार आहे. ज्यांनी कुणी पीक विमा भरलेला आहे त्यांना पैसे सरासरी सतरा हजारच्या हिशोबानं पीक विमा मिळणार आहे. त्याच्या संदर्भातचे काही अपडेट्स येतील मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.